काय थंडी वाजते काय?
नमस्कार, बोला. थंडी आहे, थंडी आहे.
थंडी आहे हा?
हा.
आज कोणाला घेऊन आलात काय? कुठला आहे?
काय वादळ आणि इंद्रा.
वादळ आणि इंद्रा.
हा, घरचे आहेत.
विसापूर. कुठले?
हा, विसापूरचे हो.
विसापूरचे ना? कार्तिकला नाही आणलं?
कार्तिक आता नाही, आरामावरती. परवा दिवशी एक नंबर केला ना कार्तिकने.
हां.
कार्तिक आणि तांडव.
बर.
त्यामुळे आरामावरती ठेवले ती. आज वादळ आणलंय.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
चालेल.
नाव काय आपलं?
नाथा ड्रायव्हर शाळा.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात? नाव काय?
पक्षान दिवाने.
पक्षान दिवाने का? बर बर. दोन्ही घरची गाडी पळणार आहे का वेगळा वेगळा पायर?
नाही नाही, फेर नाही नाही, पूर्ण वेगवेगळे.
बर बर. चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
बाळू किसन पवार.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
मी पाखऱ्या.
पाखरे आला मित्रांनो. गाव कुठलं दादा?
भोलावडे भोर.
बोरवरून आला. बर बर बर. किती मैदान झाले पाखरेचे तरी?
5-6 झाली.
5-6 झाले मैदान. अरे वा. एकदम देखना वासरू आहे.
होय, 2-3 वेळा गट काढला.
बर बर.
चांगलं चाललं. सेमीला आम्हाला बैल पुरल्यामुळं आम्ही सेमीत मार खाल्ला.
बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. बरेच दिवसांनी दिसले.
हम्म.
आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
पतंग आहे भुंगा.
पतंग. बर. एक साधारणतः किती दिवसाच्या गॅप नंतर काढताय पतंगला आता मैदानात?
आता 16 तारखेपासून आजच आणलाय.
16 तारीख म्हणजे गॅप न काढताय साधारण, म्हणजे महिन्यातली एक 3-4 मैदान, तीनच मैदान खेळताय फक्त.
हो, आठवडा आठवडा 3-4 मैदान.
बर. आणि विशेष म्हणजे जिथं जिथं मोठं मैदान असतं तिथं राहतो पतंग.
हो, राहतो.
आतापर्यंत येतेस.
हम्म.
आता काय पतंग सोबत अजून किती आहे दावणीला काय बैल?
दावणीला ती बसायची.
5-6 बैल आहेत. बर, म्हणजे त्याच्या पाठीमाग वासरच आहेत.
वासरच आहेत अजून. हम्म.
बर बर बर.
चाललंय तयार करून.
एक गुरु म्हणून काम करतो का तो, की बाबा शिकवायला वगैरे अशा पद्धती,
एकच नंबर देवच. हो, एकच नंबर.
म्हणजे फेरे वगैरे देतं का त्याच्यासोबत?
हो, देतो देतो देतो.
बर बर. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा सुद्धा आलाय बघा या कोरेगावच्या मैदानामध्ये. बाजा पण आणलं का? उतरून. हो, अभिजित भाई यांचा बाजा सुद्धा आलाय बघा या कोरेगावच्या मैदानामध्ये. शंभू भाऊ, आज दोन्ही आणलेत पहिले.
हो, दोन्ही आणले.
आणि मला वाटतं मागच्या वेळेस ज्यावेळेस कोरेगावचं मैदान झालेलं आहे, एक दोन्ही पण नंदी फायनलचा गुलाल घेतला दोन्ही नंदीने. बर बर. आज सर्जा कुणासोबत दिसेल?
सर्जा आज विसापूरचा हे वादळ.
वाद. आणि बाजेचं काय नियोजन केलं?
बाजाला भोपरडीचा लाडू.
बर, चांगले आहेत दोन्ही पण पैरे चांगले आहेत. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि आज काय सर्जा येणार आहे? 1001 येणार.
हो, येणार.
नाव काय आपलं?
आयाज शेख.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
बदाम.
बदाम. गाव कुठलं दादा?
माधापूरवाडी.
कुठं आलं हे काय?
किनी.
किनईचे. बर बर.
फायनलचं भरपूर गुलाल दिसतात.
त्या दिवशी चोरात राहिला होता.
चोरडला. बर बर बर. आज कोणासोबत नियोजन केलं काय, पायऱ्या वगैरे काय?
अजून ते काय आले, भावावर नियोजन केले.
बर
तो अजून काय आला नाही.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लिमकरांचा सुंदर पण आलाय बघा या कोरेगावच्या मैदानामध्ये. हे जे नाव काय? देवा पण आलाय बघा. दोन्ही घरची बैल आहेत. अरे वा. आणि आज घरचा साज पळणार आहे का वेगळा आहे पायऱ्या? घरचा साज पळणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. आंबेदरेचा देवा सुद्धा आलाय बघा या कोरेगावच्या मैदानामध्ये.
नमस्ते.
नाव काय आपलं?
संतोष काळाके.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात? नाव काय?
रुबाब.
रुबाब. आणि पलीकडचं?
पलीकडं हां, ह्यो
हा तुमचं आहे का? बर, कसं काय नियोजन रुबाबचं?
रोपचं नियोजन आहे की आज सोनगावचा बैल घातलाय तेजा.
बर बर, तेज आहे, चांगला पायरा आहे आज.
हो,
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आता किती जाते हा?
आदत आहे.
आदत आहे. बर, आणि गुलाल वगैरे किती झाले काय?
दोन गुलाल झाले.
दोन गुलाल झाले. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कोरेगाव हिंद केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी स्वराज 855 पण आलाय बघा या कोरेगावच्या मैदानामध्ये. नमस्ते.
नमस्ते.
नवीन जोडी पळणार आहे आज.
हो बा, काकांनी पायरा केला.
कळलंय पायरा मला सकाळीच. आज या मैदानात कायम गुलाल घेतो स्वराज.
हो.
किती गुलाल झाले तरी या फाटीवरती?
या माझ्या नाव 10 एक झाले.
10 गुलाल झाले. बर, फ्रेश वाटतंय आज.
हो.
विराट पण आलाय काय?
हो, विराज.
विराज म्हणजे आत्ता आदत आहे.
हो, आजच आहे.
बर, पहिलंच मैदान का काढलाय यापूर्वी?
पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान आहे.
फेरे बिरे टाक.
बर बर, आत्ता घेतलंय?
हो, नाही, 4-5 महिने झाले.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नाव काय आपलं?
संकेत.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात? नाव काय वासराचं?
तांडव.
तांडव. आणि पलीकडचं?
पलीकडचं नाही, ते आपला नाही.
बर बर, तांडवचं काय आहे?
मागच्या मैदानात गट पास केला आहे, सैन्य थोडक्यासाठी मार खाल्लाय. आज केलंय नियोजन.
बर, किती महिन्याचे?
आता वर्ष जाईल.
वर्षाचं. बर, आपल्या घरच्या गाईचं आहे का विकत घेतलं?
नाही नाही, घेतलेला आहे.
विकत घेतले. बर, आज कोणासोबत केलं तांडवचं नियोजन काय?
आज आहे केलंय चंद्र ड्रायव्हर जळगाव त्यांनी नियोजन.
कुठला आहे बैल वगैरे? बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माळशिरसचा सुंदर सुद्धा आला बघा या कोरेगावच्या मैदानामध्ये.